नमस्कार मित्रांनो, फिल्म टॉक मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, 2024मध्ये मराठी इंडस्ट्रीचे असंख्य सिनेमे रिलीज झाले होते. त्यापैकी काही सिनेमे हिट झाले तर काही सिनेमे फ्लॉप झाले. तर एक टक्केवारी काढली असता 100% पैकी 25% सिनेमे बॉक्स ऑफिसवर हिट ठरले, त्यांचं कलेक्शन पण चांगलं राहिलं, पण बाकीचे सिनेमे टोटली फ्लॉप ठरले. आता काही सिनेमांचं सांगायचं झालं तर सिनेमाची स्टोरी चांगली होती पण बजेट नव्हतं. काही सिनेमांचं बजेट चांगलं होतं तर स्टोरी चांगली नव्हती. काही सिनेमात गोष्टी दोन्ही चांगल्या होत्या पण थिएटर मालकांनी ते थिएटरमध्ये लावले नाही. बरं ठीक आहे, काही ठिकाणी तर सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या, बजेट बी चांगलं होतं, स्टोरी लाईन पण चांगली होती, थिएटर मालकांनी पण थिएटरमध्ये शोज लावले, पण लोक गेलेच नाही. पण असं 2024 हे वर्ष कसं का असेल ना, मराठी इंडस्ट्रीमध्ये काही काही नवीन नवीन आपल्याला प्रयोग बघायला मिळाले. आता येणाऱ्या 2025 मध्ये पण आपल्याला असेच सिनेमे बघायला यावे ही एक अपेक्षा करू. 2024 हे वर्ष संपतंय आणि 2025 हे वर्ष सुरू होणार आहे. आणि 2025 हे वर्ष सुरू होतंय म्हटल्यावर zapatlela 3ची चर्चा तर होणारच ना. मित्रांनो, zapatlela 3 सिनेमा 2025 मध्ये रिलीज होणार आहे आणि या सिनेमाची हाईप खूप सारी आहे. म्हणजे प्रत्येकाच्या मनात असं आहे की आता मराठी इंडस्ट्रीचा एक सिनेमा येणार आहे आणि तो वर्ल्ड वाईड 100 कोटीच्या पार तरी गेला पाहिजे. म्हणजे सिनेमाचीच तशी हाईप झालेली आहे. म्हणजे आता तुम्हाला मागच्या 2024 वर्षामध्ये समजत असेल की कितीही मोठा भव्य दिव्य सिनेमा असला तरी आपले मराठी ऑडियन्स बघायला जात नाहीये. आपले मराठी ऑडियन्स फक्त असेच सिनेमे बघायला जातात की त्यांनी ते आधी बघितलेले असेल. म्हणजे तुम्ही नवरा माझा नवसाचा 2 यावरनं समजू शकता. सगळे सिनेमे असेच आहेत असं नाही म्हणत, पण काही असतात की ज्यांचा पहिला पार्ट आपण बघितला, मग दुसरा पार्ट कनेक्ट व्हायला जास्त वेळ नाही लागला किंवा तिसरा पार्ट कनेक्ट व्हायला वेळ नाही लागणार, अशा हेतूने लोक जास्तीत जास्त थिएटरकडे जातात. आणि त्यातच एवढी हाईप असल्यावर तर 100% लोक सिनेमाकडे वळणारच म्हणजे वळणार. आता zapatlela 3 सांगायचं झालं तर तुम्हाला माहितीच आहे, लक्ष्मीकांत बेर्डे सरांचं रिक्रिएशन केलं जाणार आहे AIच्या माध्यमातून. आता जी टेक्नॉलॉजी आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये वापरली जाते त्याचं पण एक कौतुक झालंच पाहिजे, कारण महेश कोठारे सरांनी पण zapatlela 2 ज्यावेळेस आणला होता तो 3D मधून आणला होता. ते पण त्यांचा एक प्रयोग होता की मराठी इंडस्ट्रीमध्ये प्रथमच आपण काहीतरी नवीन ट्राय करायला पाहिजे आणि ते असे प्रयोग करतात. आणि हाच एक जो मुवमेंट आहे म्हणजे रिक्रिएशन करणार आहेत AIच्या माध्यमातून लक्ष्मीकांत बेर्डे सरांचं, ते एक इमोशन राहील सिनेमाबद्दल. लोक असं बघतील की बाबा लक्ष्मीकांत बेर्डे सरांना आपण खूप वर्षाआधी बघितलं होतं कॉमेडी करताना, ते आपल्याला परत बघायला मिळतील. दुसरं बघायचं झालं तर जे सिनेमाचं zapatlela 3चं मोशन पोस्टर रिलीज झालं होतं त्याच्यामध्ये आपण खाली टॅगलाईन पण बघू शकत होतो की मी पण तात्या विंचू. म्हणजे आता स्टोरी जी पहिल्या पार्टपासून दुसऱ्या पार्टपर्यंत आहे, तिसऱ्या पार्टमध्ये ती कंटिन्यू होणार आहे की नवीन याच्यात काहीतरी स्टोरी आहे, या टॅगलाईनवरून तरी समजतंय की आता पहिला पार्ट आणि सेकंड पार्ट जसं कनेक्ट होतं, तिसरा पार्ट काही वेगळा असू शकतो. कारण मी पण तात्या विंचू ही फर्स्ट टाइमच टॅगलाईन वापरली, म्हणजे आता याच्यात काहीतरी नवीन आपल्याला बघायला मिळणार आहे हे तर कन्फर्म आहे. आता हे सगळं झालं मूवीच्या हाईपबद्दल, पण आता मेन विषय येतो स्टोरी, ॲक्टिंग, प्रेझेंटेशन. या सगळ्या गोष्टी जर दर्जेदार असेल ना तर सिनेमा हिट ठरेल, नाहीतर zapatlela 2 सारखं या सिनेमाचं पण हाल होतील. म्हणजे सिनेमाची हाईप आहे, लोक थिएटरमध्ये जातील पण थिएटरच्या बाहेर ज्यावेळेस येतील त्यावेळेस लोकांना लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट कुठलीही राहणार नाही. आणि सिनेमा तर कमाई करेल, पण लोक असे नाही म्हणायला पाहिजे की Adinath Kothare सरांनी वा काय कॉमेडी केली, निगेटिव्हमध्ये असं बोलतात लोक, पण त्यांना कॉमेडी जमत नव्हती सेकंड पार्टमध्ये आपण बघितलं होतं, पण थर्ड पार्टमध्ये ते इम्प्रूव्ह करतील अशी आपण अपेक्षा करू. म्हणजे zapatlela 2 मध्ये आपल्याला जशी त्यांच्याकडनं कॉमेडी बघायला मिळाली होती तीच कॉमेडी आपल्याला zapatlela 3 मध्ये बघायला नको, त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी नवीन बघायला मिळेल ही अपेक्षा आपण करू. पण मित्रांनो, सिनेमा हा 2025 मध्ये रिलीज होतोय आणि त्याची तारीख अजून ठरलेली नाहीये, पण ज्यावेळेस पण हा सिनेमा रिलीज होईल नक्कीच 100 कोटीच्या पार आपला हा मराठी सिनेमा गेला पाहिजे. तर मित्रांनो, सिनेमाबद्दल काही पण अपडेट असेल मी ते तुम्हाला देईलच, पण तुम्हाला या सिनेमाबद्दल काही माहिती असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुम्ही या सिनेमासाठी किती एक्साइटेड ते पण सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला आवडला तर मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.